हाय, नमस्कार मैत्रिणींनो. कधी कधी आपण काही दिवसांसाठी तरी बाहेरगावी गेलो ना, तर आपल्याला कधी एकदा आपल्या घरी परत येऊ असं वाटत असतं. तुम्हालाही असं वाटतं का? मला तर खूप वेळा असं वाटतं. म्हणजे ना काही दिवसांपूर्वी मी माझ्या मावस बहिणीच्या लग्नासाठी गावी गेलेले आणि त्याच्यानंतर तिकडूनच आम्ही फिरायला गेलेलो. त्याच्यामुळे ना आठ दहा दिवस बाहेरगावीच होतो. तर मला ना कधी एकदा घरी येईन असं झालेलं. एक वेगळीच हुरहुर वाटते ना. आणि नेमकी त्याच वेळेला एक सुंदर अशी पोस्ट माझ्या वाचनात आली की रुसलेल्या रागावलेल्या घराला मग ती आवरायला घेते. मलूल झालेल्या तुळस, मोगरी, गुलाबाच्या रोपट्यांना नाहू घातलं जातं. इतके दिवस अंधार पांघरून बसलेल्या खिडक्यांचे पडदे सरकन दूर होतात आणि ताज्या हवेच्या झुळकेने घराला हायसं वाटतं. दोन तीन तासात सारं काही जाग्यावर पोहोचतं आणि ती भरभर तिच्या लाडक्या घराला पुन्हा देखणं करते, गोंजारते, त्याला त्याचं घरपण पुन्हा बहाल करते, घराच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवते.
त्या
ओळखीच्या स्पर्शाने मग मरगळलेलं घरही विरघळतं आणि खुदकन हसू लागतं. घराला आपली माणसं कळतात का हो? हो, कळतात. तर अशा आवरलेल्या घराला मग हातात चहाचा कप घेऊन थोडी दमलेली ती समाधानाने न्याहाळत दोन घटका बसते, तेव्हा लाडात आलेलं तिचं घर तिच्याकडे पाहत हसतं. तर त्या सुंदर पोस्टमधले काही थोडेसे शब्द मी तुमच्याशी शेअर केलेत. कुणी लिहिली आहे काय माहिती, पण मला खूप आवडली आणि मी तुमच्याशी ती नक्की शेअर करेन. आणि मी सुद्धा असंच सगळं आल्यानंतर घर आवरलं होतं. खरं तर आपण सगळ्याच जणी असंच करतो आणि मला ही गोष्ट सगळ्या स्त्रियांशी खूप रिलेटेबल वाटली, म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करूयात. तर आता हे सकाळचं रुटीन सुरू आहे. थंडी तशी बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळे मी पाणी गरम करून घेणार आहे. खरं तर गावावरून आल्यानंतर ते सगळं शूट करायला पाहिजे होतं, पण आल्यानंतर कधी एकदा घर आवरतोय असं होऊन जातं, त्याच्यामुळे ते काही सगळं शूट करता आलं नाही. खरंच आपल्या बायकांचं आपल्या घरावरती खूप प्रेम असतं आणि आपल्या घरातील ही जी पॉझिटिव्ह एनर्जी असते ना, खरं तर ती आपणच तयार केलेली असते आणि तीच आपल्याला पुन्हा एकदा पॉझिटिव्ह एनर्जी देत असते. तर आज ना मी तुमच्याशी एक नवीन गोष्ट शेअर करणार आहे. तर मी काही दिवसापूर्वी ना भिडाचा तवा घेतलेला, म्हणजे कास्ट आयर्नचा असतो तो. तर त्याच्या आधी ना मी इंडस व्हॅली म्हणून जे कंपनी आहे ना, तर तिचा घ्यायचा विचार करत होते. तर इथं मी इडलीचं पीठ भिजत टाकलेलं, तर बघा चांगलं असं फुगून आलेलं आहे. आणि या एकाच पिठापासून मी आप्पे, इडली आणि उत्तप्पा, डोसासुद्धा बनवते. तर डोशाचा जो नॉनस्टिकचा तवा असतो ना, तो माझा खूप दिवसांपूर्वीच खराब झालेला आणि मी नॉनस्टिक सगळं काढून टाकलेलं आहे किचनमधून. म्हणजे जसं Aluminium free किचन केलं आहे तसं नॉनस्टिक फ्रीसुद्धा केलेलं आहे. म्हणजे एखादा नॉनस्टिकचा पॅन आहे माझ्याकडे, अगदी नवीन आहे, पण तो वापरलेला नाही आहे, तो टाकून कसा द्यायचा म्हणून मी ठेवलेला आहे. पण मला ना डोशासाठी एक असा कास्ट आयर्नचा तवा घ्यायचाच होता. पण काही दिवसांपूर्वी आम्ही कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी गेलेलो. तर तिथून महाद्वार रोडला पार्किंग जिथं आपण करतो ना, तिथून मंदिराकडे जाताना रस्त्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला ना हे असं कास्ट आयर्नचे किंवा लोखंडाचे जे तवे किंवा कढया वगैरे असतात ना, तर ते विकायला असतात. तर तिथूनच मी हा घेतलेला आणि म्हटलं तर चांगला तयार केल्यानंतर, म्हणजे तो व्यवस्थित सीझन केल्यानंतर मग तो तुमच्याशी शेअर करूयात. खरं तर लोखंडाचे आणि कास्ट आयर्नचेच भांडी चांगले असतात, फक्त ती हाताळायला थोडीशी अवघड असतात म्हणून आपण ती वापरत नाही आणि थोडी हेवीसुद्धा असतात. म्हणूनच मी इंडस व्हॅलीचा तवा घ्यायचा विचार करत होते, जो प्री सीझन असतो. पण आता तिकडे गेलीच होती म्हणून म्हटलं घेऊन टाकूयात. अगदी दोनशे की तीनशे रुपयांना तो मला मिळाला. म्हणजे याच्यापेक्षा मोठा सुद्धा होता, पण मी म्हटलं नको, आधी छोटाच घेऊन बघूयात. पण खरंच एवढा चांगला आहे ना, याच्यावरती एवढे चांगले डोसे किंवा खरं तर हा घावण्यासाठी वापरतात इकडे कोकणामध्ये, म्हणजे मालपोहा सुद्धा छान होतो. पण मी म्हटलं चला उत्तप्पा करून बघूयात. तर पहिल्यांदा करताना ना थोडंसं तेल लावून घ्यायचं. काही काही जण उत्तप्पा करताना आधी सगळं हे बॅटर टाकतात आणि वरून कांदा टाकतात, पण मी तसं नाही करत. मी हे कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर सगळं मिक्स केलेलं आहे याच्यामध्ये. आणि सकाळची किती घाई असते सांगा, डबा बनवायचा असतो, नाश्ता बनवायचा असतो आणि त्याच्यातून शूटसुद्धा करते आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला असंच करूयात. आणि उत्तप्पा व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर एक मिनिटभर फक्त झाकण ठेवायचं आणि झाकण काढल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटानंतर बघा किती इझिली निघून आला. म्हणजे एवढं तर खरं तर नॉनस्टिकच्या भांड्यानं सुद्धा इतकं इझिली येत नाही, पण मला तरी इतका आनंद झाला ना, म्हणजे अजिबात चिकटलं नाही त्याला. आणि भरभर भरभर सगळे उत्तप्पा करून झाले आणि खरोखर खूप टेस्टीसुद्धा लागत होते. आता त्याच्याकडे बघितल्यानंतरच कळतंय बघा की किती छान असा तो झालेला आहे. फक्त ना थोडासा मोठा तवा घ्यायला हवा होता असं मला वाटायला लागलं नंतर. आणि एकदा हे इडलीचं पीठ घरात असलं ना की आपण त्याच्यामध्ये खूप व्हॅरिएशन आणू शकतो आणि हे सगळेच पदार्थ सगळ्यांनाच आवडतात. मी आज इडली नाही बनवली, कारण मागच्या वेळेला इडली बनवलेली आणि इडली बनवली की आमच्याकडे मसाला इडली खूप आवडते. मग परत एकदा इडली बनवून परत तिचा तिची मसाला इडली बनवावी लागते. त्याच्यामुळे म्हटलं चला आता घाई पण होती. हा तवा मला ट्राय करायचा सुद्धा होता की कसे होत आहेत त्याच्यावरती. खरंच खूपच सुंदर झाला उत्तप्पा. आणि एकदा मला ह्याच्यावरती मालपोहा पण करून बघायचा आहे. नेक्स्ट टाइम मी तो ट्राय करेन. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या शेअर केलं की मी स्टीलची कढई घेतलेली आहे. खरं तर मला अजून एक लोखंडाची छोटीशी कढई पण घ्यायची होती, पण म्हटलं सगळं एकदम नको, हळूहळू आपलं किचन आहे ते आपण अपग्रेड करायचं असतं. म्हणजे मागच्या तीन चार वर्षापासून मी हळूहळू ॲल्युमिनियमची सगळी भांडी कमी करून काढून टाकली आणि आता माझं किचन आहे ते एकदम Aluminium free किचन झालेलं आहे. काही भांडं, पातेलं किंवा कढई आता ॲल्युमिनियमची नाही आहे. कढया आणि फ्रायपॅन आहे ते ट्रायप्लाय स्टीलमध्ये आहेत आणि बाकीची सगळी भांडीसुद्धा चांगल्या स्टीलचीच आहेत. आणि ही आता काही कास्ट आयर्नची किचनमध्ये भांडी आहेत ना, ती आपण सगळी एकदम नाही चेंज करू शकत, कारण ही थोडीशी कॉस्टलीच असतात सगळी, म्हणजे ट्रायप्लाय स्टीलची वगैरे तरी. पण आपण हळूहळू करून ती ॲल्युमिनियमची भांडी काढून टाकून स्टीलची भांडी घ्यायला हवीत किंवा कास्ट आयर्नची किंवा लोखंडाची. आणि ॲल्युमिनियमची जी भांडी असतात ना ती सुद्धा फेकून द्यायची गरज नाही, तर ती ना ज्या दुकानातून आपण भांडी घेतो ना तर तिथे जाऊन दिली ना तरीसुद्धा ते मोड म्हणून घेतात आणि त्याच्या बदली मग आपण दुसरं भांडं घ्यायचं. म्हणजे कुठलीही गोष्ट वाया नाही घालवून द्यायची. तर आता इथं मी चटणी पण बनवून घेते आणि उत्तप्पासोबत ना चटणी नसली तरी चालते, अगदी सॉसबरोबर सुद्धा तो चांगला लागतो. आणि आप्पे तर एकदम हेल्दी ऑप्शन आहे, अगदी प्रोटीन रिच असतात आणि शिवाय जास्त तेलकटसुद्धा नसतात. त्यामुळं एकदा हे पीठ बनवायचं आणि त्याच्यापासून असे वेगवेगळे पदार्थ बनवायचे. तसे तर आपण सगळ्याच जणी असंच करतो, कारण नाश्त्याला रोज रोज काय बनवायचं हा खरंच आपल्याला एक मोठा प्रश्न पडतो. तिथं चटणी मी केलेली आणि हा छोटासा बाऊल आहे बघा. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी महाबळेश्वरमधले एक सिरेमिक पॉटचं किंवा मातीच्या भांड्यांचं एक दुकान होतं ते शेअर केलेलं.
तर तिथूनच हे घेतलेलं. तर कितीला असेल एवढीशी बघा, सत्तर रुपयांना मी हा छोटासा बाउल घेतलेला. खूपच कॉस्टली होतं तिथं सगळं. तर आता नाश्ता वगैरे करून झाला आहे, तर आपली सकाळची नेहमीची घाई म्हणजे सगळं घर आवरायचं असतं. आणि हे बघा, मी या प्रदर्शनामधून घेतलेलं, तुम्हाला बोललेले मी, तर त्याचा खूप सुंदर आवाज येतो खरं तर. आणि हवा आल्यानंतर जेव्हा ते हलतं ना तेव्हा असा छान असा त्याचा आवाज येतो. पण आता तर हवा नाही आहे म्हणून मी हातानेच त्याचा आवाज केला. आणि आज झाडांना सुद्धा पाणी घालायचं आहे. दोन दिवसापासून घातलेलं नव्हतं पाणी आणि काही काही झाडांची पानं आहेत ना ती सुकलेली सुद्धा आहेत. तर ते बऱ्याच दिवसात ना माझं थोडंसं दुर्लक्षच झालेलं आहे माझ्या बागेकडे. आणि दिवाळीपासून मला नर्सरीतसुद्धा जायला जमलेलं नाही. मला थोडी एक दोन तरी फुलझाडं आणायची आहेत, कारण दोन कुंड्या आहेत त्या रिकाम्या आहेत ज्या फुलांच्या आहेत, कारण फुलं ही सीझनल असतात त्याच्यामुळे ती पुन्हा पुन्हा लावावी लागतात. आणि जे हँगिंग प्लांट्स बाहेरच्या बाजूला लावलेत ना त्याच्यातलं सुद्धा एक खराब झालेलं आहे, म्हणजे सुकून गेलंय थोडंसं ते. आपल्या काही मैत्रिणी सांगत असतात की डेली व्लॉग सुरू करा, तर माझा सुद्धा प्रयत्न चालू आहे रोजच्या रोज एक व्हिडिओ करायचा. पण तुम्हाला डेली व्लॉग बघायला आवडेल का हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता घरामध्ये लहान मुलं नाही आहेत त्याच्यामुळे हॉलमध्ये काही फारसा पसारा नसतो, तरीसुद्धा मी सोफा आहे तो रोजच्या रोज असा या ब्रशने क्लीन करून घेते, कारण की एवढी धूळ येते ना घरामध्ये, त्यामुळे रोजच्या रोज ही साफसफाई करायलाच लागते. खरं तर पसारा असतो जास्त तो असतो किचनमध्ये, कारण रोजच्या रोज आपण काहीतरी बनवत असतो, काहीतरी बाहेरून आणत असतो, म्हणजे भाजीपाला वगैरे, आणि त्याच्यामुळे खूप सारा पसारा होत असतो. त्याच्यामुळे किचनमध्ये बराचसा वेळ आपला जातो ते आवरण्यामध्ये. आणि लवकरच मी किचनचा सुद्धा मेकओव्हर करणार आहे. त्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी लागतात ना, म्हणजे त्या एक दोन वस्तू मी आणलेल्या आहेत आणि काही माझ्याकडे पहिल्यापासूनच आहेत. फक्त ते किचन व्यवस्थित लावायचं राहिले, तर ते सुद्धा आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करेनच. आणि हे जे वाफेचं आहे ना ते तर आता लागतंच थंडीतून, कारण जरा बाहेरून जाऊन आलं की थंडीमुळे ना डोकं जड होतं आणि सर्दी वगैरे सुद्धा थोडीशी झालेली आहे, त्याच्यामुळे मग वाफ ही घ्यायलाच लागते. आणि रोजच्या रोज अशी थोडीशी तरी क्लिनिंग ही करावीच लागते, तरच घर आहे ते छान सुंदर असं राहतं. आणि स्वतःला आणि आपल्या घराला सुद्धा पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी जाणीवपूर्वक असे काही बदल, असे काही प्रयत्न आपल्याला करावेच लागतात, कारण खरं तर आपली तीच तीच रोजची कामं असतात, त्याच्यामुळे तीच तीच कामं करायचा कंटाळा सुद्धा येतो.
येतो.
घरातली कामं तर आपल्याला करावीच लागणार, मग ती उगीच अशी चिडचिड करून करण्यापेक्षा थोडंसं आनंदी राहून करायची. आणि त्यासाठी मग काय करायचं, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलंय की आपल्या आवडीची जी गाणी असतात ना ती बाजूला लावून ठेवायची, किंवा यूट्यूबवरती खूप चांगल्या चांगल्या मुलाखती असतात त्या ऐकून सुद्धा आपल्याला खूप छान वाटतं, आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. किंवा माझासुद्धा व्हिडिओ तुम्ही बाजूला लावून ठेवू शकता. तर असं करण्यामुळे आपली कामं तर पटापट होतातच, पण आपला मूडसुद्धा चांगला राहतो. सध्या ना मी एक नवीन पुस्तक वाचायला घेतलंय, तर लवकरच मी तुमच्याशी ते शेअर करेन. आणि ते वाचून मलाच स्वतःला एवढं फ्रेश आनंददायी वाटतंय ना, म्हणूनच मी ते तुमच्याशी सुद्धा शेअर करणार आहे. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे मैत्रिणींनो, मला माहिती आहे की आपल्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत त्यांना मोटिवेशनवरचे व्हिडिओ पाहायला आवडतात आणि काही जणींना ऑर्गनायझेशनचे. पण माझा प्रयत्न असा असतो की सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावेत, म्हणजे मला सुद्धा काहीतरी नवनवीन करण्याचा आनंद मिळेल आणि तुम्हाला सुद्धा नवनवीन गोष्टी बघण्याचा. आणि मला स्वतःला चेंज करायला खूप आवडतं.
कारण चेंज हा स्थिर असतो. कारण थोडासा चेंज आपण कुठल्याही गोष्टीमध्ये केला ना की आपल्याला सुद्धा छान वाटतं, त्यामुळं आपल्याला सुद्धा फ्रेश वाटतं.
त्यामुळे.
तसंच काहीतरी आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये थोडासा चेंज हा असायलाच हवा आणि त्यामुळं वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करण्याचा माझा प्रयत्न असतो. तर प्लीज ते सुद्धा व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओजना सुद्धा तुमचं असंच प्रेम द्या अशी माझी रिक्वेस्ट आहे. कारण प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी नवीन इन्फॉर्मेशन, माहिती, मोटिवेशन आणि अगदीच काही नाही तर एंटरटेनमेंट तर नक्कीच मिळणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आता जाता जाता नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंटची मी नेहमी वाट पाहत असते, त्यामुळे प्लीज कमेंट करा. आणि अजून आपल्या काही नवीन मैत्रिणी जॉईन झाल्या असतील ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलं नाही, प्लीज सबस्क्राईब करा.
पुन्हा.
पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.